नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि मी थोडेफार चेंजेस केलेले आहेत घरात, हॉलमध्ये. कसं होतं ना की एक तेच तेच बघून आपल्याला थोडासा कंटाळा आलेला असतो, तर जरा वस्तू इकडच्या तिकडे केल्या किंवा थोडंसं काहीतरी लुक चेंज केलं तर आपल्याला बरं वाटतं, काहीतरी असं वेगळं वेगळं. तर काय केलं आहे मी तुम्हाला दाखवते. हा पहा, तो बदल म्हणजे मी सोफ्याचे जे कवर आहेत ते चेंज केले आहेत. माझ्याकडे एक्स्ट्राचे बेडशीट म्हणजे बरेच बेडशीट आहे, जसं आपण सतत चेंज करत राहतो, तर त्यातले हे बेडशीट मी सोफ्यावरती टाकले. कारण असं होतं की ह्याचे जे कवर आहेत सोफ्याचे तर ते थोडेसे असे वेल्वेट टाईपमध्ये आहेत आणि मग त्याच्यामध्ये खूप डस्ट जी आहे ना घाण झालेलं होतं आणि मी कितीतरी वॉश केलं ना तरी त्याच्या तुम्हाला माहितीच असेल जसं वेल्वेटचं कपडा असतो त्याच्यामधले जे धूळ आहे, डस्ट आहे ती निघत नाही पूर्णपणे. तर त्यामुळे मग नवीन कवर बनवायचे होते. तर मी गेले सोफाचं कवर जिकडे बनवतात ते, त्यांनी मला सिक्स थाउजंड रुपीज सांगितले. फक्त हे खालचे, हां, वरचे नाही, फक्त हे खालच्या ज्या गाद्या आहेत त्याचे कव्हर चेंज करण्यासाठी मला सिक्स थाउजंड रुपीज सांगितले. आणि या सोफ्याला जवळजवळ आता पाच सहा सात वर्ष झालेली आहेत ऑलरेडी. आता परत त्याच्यासाठी सहा सात हजार खर्च करणं मला काही योग्य वाटलं नाही थोडक्यात. तर मग मी हा पर्याय काढला. आता जर हे मी कवर लावले तर मला छान वाटतं, तर थोडे महिनाभराने म्हणजे वेगवेगळे यूज करू शकतो आपण. आता हा मी इकडे लावलेला आहे बेडशीट, तिन्ही बेडशीट मी वेगवेगळे लावलेले आहेत. तर नंतर मग मी तो इकडे लावेन, हा इथे लावेन किंवा दुसरेच बेडशीट लावेन, असं पण म्हणजे चेंजेस जर आपण केले ना तर ते खूप छान वाटतात घरामध्ये. पर्टिक्युलरली जर आपण एखादी वस्तू तिकडचा टेबल इकडे ठेवला, इकडे असं केलं ना, तुम्ही करून पहा किंवा तुमचा अनुभव पण असेल, तुम्ही केलं असेल तर खूप छान वाटतं आणि वेगळंच काहीतरी नवीन घरात केल्यासारखं वाटतं. तर सकाळ सकाळ हे काम केलेलं आहे. आता मला जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये कोथिंबीर वडी आज मी बनवणार आहे. दोन तीन वेळा कोथिंबीर आणली तर ती अशीच संपून गेली, पण बनवणं काही झालं नाही. आणि मग आज मग मी म्हणजे रात्री साफ करून वगैरे ठेवली कोथिंबीर, तर कोथिंबीर वडी करणार आहे. आणि आलू पालक, आलू पालक नाही, दाल पालक करणार आहे. पालक असं तर जास्त खाल्लं जात नाही, आधी पण खायला कंटाळा करतो. फक्त पालकची भाजी जर केली तर डाळ किंवा दुसरी कुठलीही भाजी असेल त्याच्यात दोन चार पानं टाकली की मग ते खाल्लं जातं. तर आता जाऊया किचनमध्ये. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. बेसन आणि तांदळाचं पीठ समप्रमाणात घेतलेलं आहे. चटणी टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मळून याच्या वड्या पाडलेल्या आहेत आणि त्या उकडून घेतलेल्या आहेत. वड्या थंड झाल्यानंतर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि वड्या तळून घेते. एकदम डीप फ्राय मी नाही करत आहे आणि अगदी शॅलो फ्रायही नाही. थोडंसं तेल टाकून वड्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत, कारण काय होतं ना की वड्या आतपर्यंत शिजायला पाहिजेत व्यवस्थित, त्यामुळे त्या तळून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूंनी.
पाच ते सात मिनिट या दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय केल्यानंतर काढून घेतले आहेत टिश्यू पेपरवरती, कारण एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जावं यासाठी टिश्यू पेपरवरती मी काढून घेते. जेव्हा आपण कधी ऑइली आपण काही करतो ना, तर ते पदार्थ टिश्यू पेपरवरती एकदा नक्की टाका, कारण काय होतं ना, उगाचच एक्स्ट्राचं तेल आपल्या शरीरात जातं. कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी मी दोन जुड्या आणल्या होत्या, त्यातली अर्धी जुडी मी ठेवलेली आहे आणि दीड जुडीचं मी हे कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. तर आता वड्या खरपूस तळून झालेल्या आहेत. हे पहा, कोथिंबीर वडी रेडी आहे. आता इथे मी दाल पालक जे करणार आहे त्याच्यासाठी जिरे मोहरी लसूण फोडणीला घातलं आहे, कढीपत्ता आणि जे तिखट आपलं लाल तिखट असतं तेही टाकले आहे आणि हळद, आणि त्याच्यात जे दाल आणि पालक मी उकडून घेतलं होतं, शिजवून घेतलं होतं रादर कुकरमध्ये, तर ते टाकलं आहे आणि थोडंसं मीठ वरून, आणि आपली दाल पालक पण रेडी झालेली आहे. जेवण रेडी आहे. चपाती, दाल पालक, कोथिंबीर वडी, त्याच्यासोबत खायला सॉस आणि लोणचं. तर आता वाजले आहेत साडेआठ. मी गेली होती खाली संध्याकाळी, थोडंसं वॉकिंग केलं, आधी पण गेला होता बॅडमिंटन खेळायला. तर असं सगळं करून आम्ही आलो सात वाजता. मग पुन्हा दिवाबत्ती वगैरे केली. जेवण रेडी आहे, आता फक्त जेवायचं बाकी आहे. तर आज जेव्हा मी गार्डनमध्ये गेले, माझे बऱ्याच फ्रेंड्स आहेत, त्या सगळ्या येतात, त्यांची मुलं वगैरे ते सगळे आम्ही बसतो, तर गप्पा मारत असतो. तर एक नवीनच फ्रेंड माझी आता हल्लीच ओळख झालेली आहे. तर तिच्यासोबत आम्ही बोलत होतो तेव्हा ती सांगत होती की त्यांच्या घरामध्ये दोन डॉगी आहेत, मोठे मोठे असे, काय बोलतात त्यांना, काय बोलतात रे आधी, जर्मन शेफर्ड. तर तसे असे दोन कुत्रे त्यांच्या घरामध्ये आहेत. आणि ती तिला अजिबात म्हणजे कुत्र्यांची भीती वाटते, आवडत नाही म्हणण्यापेक्षा थोडी भीती वाटते तिला आधीपासून, लग्नाच्या आधीपासून. आणि तिने जसं लग्न जमलं तेव्हा सांगितलं होतं की तिला जेव्हा कळालं की घरामध्ये डॉगी वगैरे आहेत, तर तिने सांगितलं होतं की मला डॉगीज आवडत नाही किंवा खूप भीती वाटते त्यांची. तर तेव्हा तिच्या सासरची मंडळी म्हणाले की हां हां ठीक आहे, लग्नाच्या आधी काही प्रॉब्लेम नाही, आपण ते डॉगी देऊन टाकूया बाहेर वगैरे असं सांगितलं. आणि मग लग्न जमलं वगैरे, मग आज देऊ, उद्या देऊ, परवा देऊ असं करत करत ते डॉगी कुणालाही दिले गेले नाही, घरातच होते. तर तिला आता म्हणजे त्यांना असं वाटलं असेल की आता लग्न झालं, आता काय करणार ही, है ना. तर असं करून ते डॉगी घरातच राहिले. तर तिला आता पण म्हणजे घरामध्ये प्रचंड भीती वाटते आणि ते असे खुले सोडलेले असतात, असं नाही की त्यांना एक स्पेस आहे, एक जागा आहे आणि तिथेच त्यांना बांधलं जातं. तर बरेच लोक, आता मला पण पर्सनली मला जे पेट आहेत ना, कुठला पण पेट असू दे, मला तो घरात असा त्याचं वावर असेल तर मला आवडत नाही. म्हणजे एक पर्टिक्युलर जागा असेल त्या ठिकाणी तो असेल तर ठीक आहे, पण घरात सगळीकडे जर फिरलं तर तर मलाही ते म्हणजे असं किळसवाणं वाटतं, आवडत नाही. तर प्रत्येकाचा स्वभाव आहे, कोणाला आवडतं कोणाला नाही, असं होऊ शकतं. तर तिला आवडत नाही आणि नेमकं तिच्या नशिबातच ते आहे आणि तिला घरात पण आणि ते चावतील की काय वगैरे अशी भीती वाटते. आणि ती त्यांच्या क्लोज नसल्यामुळे त्यांनाही तिला की वेगळं वाटत असेल, नवीन ती वाटत असेल किंवा क्लोज नाही वाटत असेल तर मग चावू पण शकतात किंवा काय असं, तर भीती वाटत राहते. ती सांगत होती सतत घरात मला भीती वाटते. तर अशा परिस्थितीत राहणं तिला किती कठीण होत असेल. म्हणजे मी ति तिचं ऐकूनच मला असं वाटत होतं की अरे असं जर कोणी जबरदस्ती, म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट घरात नको आहे आणि जबरदस्ती जर ते कोणी हे करत असेल तर कसं कसं वाटत असेल त्या व्यक्तीला, कसं वाटत असेल. कारण की बघा, ज्यांच्या घरात डॉगीज हे आधीपासून असतं त्यांना काही नाही वाटत, ते एकदम ते नॉर्मल असतं त्यांच्यासाठी. पण ज्यांच्या घरात कधीच कुठला पेट नाही आहे आणि एकदम असे दोन पेट घरात इत डॉगी इतके, तर तिला कसं फील, म्हणजे ती एक तर ती गावची आहे, म्हणजे गावच्या साईडची सिटी, गावच्या सिटीमध्ये राहिलेली वगैरे, काय बोलतात तालुक्याच्या ठिकाणी वगैरे असं, तर तिकडे तर तिला म्हणजे प्रश्नच नाही की असं घरात डॉगी वगैरे किंवा काय असणं. गावी असते तुम्हाला पण माहिती असेल तर ते घराच्या बाहेर असतात, असे घरात बेडवर वगैरे इकडे तिकडे असं गावी नसतं. तर ते मला आवडतं, मलाही तसं म्हणजे बाहेर असतील ते, कारण कसं होतं ना ते डॉगीज असतात त्यांचे केस वगैरे इकडे तिकडे, आपण झोपतो सोफ्यावर बेडवर इकडे तिकडे ला पसरतात, म्हणजे ते तर असतंच. तर ते जेवणात वगैरे पण जाऊ शकतं. तर माझं असं म्हणणं आहे की पेट तुम्ही सांभाळले ना तरी ते त्यांची एक विशिष्ट जागा असावी त्या ठिकाणी ते असावेत, पूर्ण घरात सगळीकडे ते नसावेत. आणि विशेषतः जेव्हा घरात लहान मुलं असतं, तिला आता आता एक मुलगी आहे, सहा वर्षांची आहे, तर ती सांगत होती तिचा जे अनुभव आहे की जेव्हा तिला बेबी झालं तर तेव्हा पण तिला खूप भीती वाटायची किंवा असं कुठे पण ठेवताना तर जसं लहान मुलं असतं ते रांगतं फिरतं इकडे तिकडे घरात, तर मग ती केसं वगैरे सगळी घरात पडलेली असतात, मग ते तोंडात जातात, त्यामुळे म्हणजे आजार होऊ शकतात, इन्फेक्शन होऊ शकतं. लहान मुलांना तर तुम्हाला माहिती आहे किती एकदम ते सेन्सिटिव्ह असतात, त्यांची स्किन म्हणा किंवा ते किती नाजूक असतात. तर तशा वेळेस तिला आणखीन भीती वाटायची की कसं म्हणजे, तर ती सगळं शेअर करत होती ना, तर मला असं वाटत होतं की कुठेतरी आपण नाही म्हणणं ना गरजेचं आहे. कारण की जर आपल्याला एखादी गोष्ट नाही आवडत आहे तर ते कुठेतरी आपण आपल्या स्वतःसाठी स्टँड घेणं गरजेचं आहे. आणि जे तिने तिची मुलगी झाल्यानंतर केलं, म्हणजे आधी तर तिने सगळं सहन केलं, काही बोलली नाही काही नाही लग्न झाल्यानंतर, पण जेव्हा बेबी झालं, बेबीला त्रास व्हायला लागला, तेव्हा मग तिने म्हटले की मला अशी एक बेडरूम आहे ना माझी, ती मला द्या की तिथे डॉगीज नाही यायला पाहिजेत, की ठीक आहे तुम्ही घरातनं त्यांना नाही घालवत आहे ना तर त्या माझ्या बेडरूममध्ये यायला नको. मग इतकं तिने सोल्युशन त्याच्यावरती काढलं, ठीक आहे तितकं काढलं तरी म्हणजे एक वेळेस आपण म्हणू शकतो ना की आता घरातल्या सगळ्यांचंच मन राखायचं आहे, घर पण इथे मुंबईत माहिती आहे ना वन बी एच के, तर तसं त्यांनी सोल्युशन काढलं त्यावर. तर ती बोलली की आता बेडरूम आहे, तर बेडरूममध्ये आम्ही दोघी असतो, तिची मुलगी आणि ती, आणि हॉलमध्ये ते डॉगी वगैरे आणि किचनमध्ये जे काय ते त्यांचं तिकडे असतात, बेडरूममध्ये येत नाही. तर असं ऐकून वाटलं की काही लोकं, आता ती बोलली म्हणून तरी ठीक आहे, पण सुरुवातीला तर तिने सहन केलं ना, तर कुठेतरी आपल्याला जर अन्याय अन्याय नाही, आपल्या मनाविरुद्ध घडत असेल तर आपण त्यासाठी स्टँड घेणं आवश्यक आहे. की म्हणजे तुम्ही कोणाला, घरातल्या माणसांना इम्पॉर्टन्स देता की घरातल्या पेट्सला, म्हणजे कोण जास्त इम्पॉर्टंट आहे? तर पेट्स तर आहेत, ज्यांना पेट्स आवडतात त्यांना ते तर म्हणतील की पेट्सच इम्पॉर्टंट आहे, पण कुठेतरी एक बाहेरच्या घरातली मुलगी आपल्या घरात येते, बाहेरून येते, तर ती कितीतरी ॲडजस्टमेंट करत असते. प्रत्येक मुलगी तिच्या आयुष्यात म्हणजे एक तिचं नवीन आयुष्य सुरू होतं, कितीतरी ॲडजस्टमेंट ती करत असते आणि त्यात आपण एखादी गोष्ट तिच्यासाठी जर ॲडजस्ट करायची असेल तर ती का करू नये, काय नाही का नाही करावी? म्हणजे माझं असं म्हणणं आहे की का नाही तुम्ही तिच्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करत, सगळं तिनेच का ॲडजस्ट करावं? जर काही दिवसांसाठी तुम्ही ते पेट दिलं असतं कुठे, असं माहिती आहे तुम्हाला ना की म्हणजे जर आपल्याला बाहेर कुठे जायचं असेल, पेट घेऊन जाणं शक्य नसेल, घरी ठेवणंही शक्य नसेल, तर जसं बेबी सिटिंग असतं तसंच पेट्ससाठी देखील देखील असतं. तर तुम्ही तसं करायचं ना, एक दोन वर्ष जे काय आहे ते तसं करायचं. पण तिचा विचार न करता तुम्ही पेट्सला जास्त इम्पॉर्टन्स देता, मग हे कुठेतरी मला थोडंसं चुकीचं वाटलं. हे माझं मत आहे, ते चुकीचंही तुम्हाला वाटू शकतं, पण ज्यांना पेट्स आवडतात ते म्हणतील. पण मला असं वाटतं की कुठेतरी जर बाहेरून एखादी नवीन मुलगी आपल्या घरात येते तर थोडीफार तिच्यासाठी, तिला कम्फर्टेबल होण्यासाठी थोडा विचार करायला हवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने सगळ्यांचे प्रॉब्लेम्स मी ऐकत होते ना, तेव्हा वाटत होतं की कुठेतरी आपण नाही म्हणायला शिकलं पाहिजे. म्हणजे आपण कसं करतो, सगळं सहन करत जातो, तर कुठेतरी नाही जर आपण म्हटलं ना, तर आता तिने जसं बोललं की नाही बेडरूममध्ये नाही यायला द्यायचं, तर हे ती आधी पण करू शकली असती, पण तेव्हा तिने ते केलं नाही. पण शेवटी जेव्हा बाळाचा प्रश्न आला तेव्हा तिने ते स्टँड घेतलं. तर ते तुम्ही आधी पण घेऊ शकता आणि त्याच्यावर काही ना काही सोल्युशन निघतं. पण जर तुम्ही काही बोललातच नाही तर मग त्याच्यावर सोल्युशन नाही, मग ते तुम्हाला सहनच करत राहावं लागतं. तर मला असं वाटतं की कुठेतरी प्रत्येकाने जिथे अति होते तिकडे नाही म्हणायला शिकायला पाहिजे. असं नाही आहे की मग सगळं माझ्याच मनाचं पाहिजे, मला दुसऱ्यांचं कोणाचं काही घेणं देणं नाही, असं नाही. पण जिथे जेन्युअनली तुम्हाला त्रास होत आहे तर त्या ठिकाणी नाही म्हणता आलं पाहिजे, जे खूप गरजेचं आहे आत्ताच्या काळामध्ये. कारण आपणच आपला विचार नाही केला तर मग दुसऱ्यांना काय पडली आहे ना. तर आपण पण स्वतःचा विचार थोडासा करायला पाहिजे. आणि बऱ्याच अशा महिला असतील आत्ता आपण ज्या घरात कितीतरी प्रॉब्लेम्सला फेस करत असतील पण तरी त्या काय बोलत नाही, स्वतःसाठी स्टँड घेत नाही. असं काय होणार नाही की ते लग लगेच तुमचा संसार उद्ध्वस्त होणार आहे, असं काही नसतं. पण समोरच्याला पण कळतं की अरे हिला त्रास होतो आहे, तर मग कुठेतरी ते कॉम्प्रोमाइज करायला तयार होतात. तर त्यामुळे आपण जर आपल्याला त्रास होत असेल तर नक्की बोलायचं, कारण आप असं काही नाही ना की इतक्या दिवसात जर काही बदललं नाही, आपण म्हणतो नाही नाही हळूहळू हळू होईल, काय ना काय होईल, तर असं काही होत नाही. कारण की अचानक चमत्कार नाही होणार. इतके वर्ष जे बदललं नाही ते अचानक तुम्ही काही नाही बोलता काही असा चमत्कार नाही होणार आणि सगळं बदलून नाही जाणार आहे, सगळं तुमच्या मनासारखं नाही होणार. तर यासाठी तुम्हाला स्टँड घ्यावं लागणार आहे. तुम्हाला तुमच्या मनातलं का तुमच्या प्रॉब्लेम्सला समोर आणावं लागेल, दुसऱ्यांना सांगावं लागेल, तरच त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन निघेल. आता जसं त्यांनी सांगितलं आहे, तिने बोललं की आता हे डॉगी आहेत पर्यंत ठीक आहे, आता हे म्हणजे त्यांचं किती लाईफ असतं ना थोडं, तर ते झाल्यानंतर पुन्हा आपल्या घरात डॉगी नको आहे. तर ते आता ॲक्सेप्ट त्यांनी केलं आहे. आता माहिती नाही आता हो म्हणतात नंतर काय आहे ते, पण तिने तसं स्टँड घेतलं तर ते पाहून मला थोडं बरं वाटलं की आता तरी तू बोललीस ना, म्हणजे तू आताच त्यांना प्रिपेअर कर की आता हे जे एक असते डॉगीजबरोबर त्यांची अटॅचमेंट झालेली आहे, तर ठीक आहे, आता हे ह्यांच्यानंतर आपल्या घरात कुठलंही पेट नको आहे. जर तुम्हाला हवं आहे तर तुम्ही बाहेर किती असतात तिकडे जाऊन तुम्ही काय करायचं ते करा, पण घरात कुठलं पेट आणू नका. तर ज्यांना सगळ्यांनाच घरात चालतं त्या ठिकाणी ठीक आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की इतकं इतकं क म्हणजे घरात मुंबईच्या सारख्या शहरामध्ये खूप छोटं असते जागा, सगळ्याच वस्तू, आणि हे त्याच्यात एखादं पेट सांभाळणं खूप मुश्किल आहे, म्हणजे खूप अवघड आहे ती गोष्ट. आणि ज्यांची घरं मोठी मोठी आहेत, बंगलो आहेत, त्यांना तर ऑब्व्हियसली काय प्रॉब्लेम नाही, तर त्या लोकांनी जरूर करावं. पण जिथे छोटे छोटे घरं आहेत, लहान मुलं आहेत आणि जिथल्या सगळ्यांची इच्छा नाही, तर त्यांनी थोडासा विचार घरातल्या सदस्यांचा देखील विचार करावा. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. हे माझे विचार होते, सगळ्यांनाच पटतील असं नाही, कारण कसं होतं ना, म्हणजे प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, विचार वेगळे असतात, तर सगळ्यांनाच पटेल असं नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही सगळे बघता पण लाईक करायला मात्र विसरून जाता, डिसलाईक करायला सांगावं लागत नाही पण लाईक करायला सांगावं लागतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.